नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्येनंतर 15 दिवसामध्ये ज्यामध्ये चंद्र उगवतो. अक्षय तृतीयेला फक्त शुक्ल पक्षात येते, याला आखातीज असेही म्हणतात. तर अक्षय तृतीयेचा अर्थ अक्षय असा आहे की अक्षय म्हणजे जे कधी संपत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तारीख आहे ज्या दिवशी सौभाग्य, शुभ फळे कधीही कमी होत नाहीत. या दिवशी केलेले काम माणसाच्या जीवनामध्ये कधीही न संपणारे शुभ परिणाम प्रदान करणारे असते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी जे व्यक्ती काही पुण्यकर्म आणि दान धर्म करतात त्याला भरपूर शुभ फळेही मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधी संपत नाही. हा दिवस स्वयंपाकघर आणि अन्नाची देवी आई अन्नपूर्णा यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते आणि भांडार भरलेले राहावे यासाठी देवीचे आशीर्वाद मागितले जातात. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने स्वयंपाकघर आणि जेवणातील चव वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी महर्षी वेदव्यास यांनी महाभारतामध्ये लिहायला सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षयपत्र मिळाले. या अक्षयपत्राची खासियत अशी होती की त्यातील जेवण कधीच संपत नव्हते. याद्वारे युधिष्ठिर आणि आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना देऊन मदत करत असे. अक्षय तृतीया मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ काढण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो आणि त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायचं असेल तर किंवा काही शुभकार्य करायचं असेल, लग्नकार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेमध्ये करू शकतो. आणि अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तामधला एक संपूर्ण असा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. हे अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा तिची काही गोष्ट असते की ती कधीच आपल्याकडून संपत नाही आणि तिचा क्षय होत नाही, ती अक्षय पटीने वाढत राहते. या म्हणून किंवा जे वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केली तर तिच्यामध्ये एक दिवस तिने आपल्याला वाढ होत जाते. त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचा उत्तम फळ सुद्धा मिळू शकतो. असा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो. तिला अक्षय तृतीया म्हणून साजरी केली जाते. यंदा ती बुधवार 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. तसेच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय या दिवसासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे.
अत्यंत लाभदायी असा मानला जातो. पारंपरिकरित्या या दिवशी खूपच शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी हा अक्षय तृतीया म्हणून ओळखला जातो. या दिवशी सोनं खरेदी, चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर तुम्ही ही काही काळजी करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन त्यानिमित्ताने देखील होऊ शकतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी असे जर प्रत्येकाला वाटत असेल तर बघूयात पहिली वस्तू कोणती आहे. पहिली वस्तू जी आहे कापूस. जर तुमचे बजेट फारच कमी असेल आणि तुम्ही महागड्या वस्तू परवडत नसेल तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करावा. हे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनातील शांती मिळते, घरातील संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी सुद्धा म्हणून घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती बनवण्यासाठी म्हणजे देवपूजेमध्ये तुम्ही या कापसाचा वापर नक्की करू शकता. तसेच पूजेमध्ये इतर काही साहित्य सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. पण कापसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी खूप महत्त्वाचा आहे तो कापूस. यानंतर दुसरी वस्तू जी आहे की याला आपण पदार्थ म्हणू शकतो, तर तो आहे मीठ. त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सेंधव मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थामध्ये देखील वापरलं जातं तरीही चालतं, रोजच्या जेवणामध्ये वापरलं तरीही चालतं. पण आपल्या पांढऱ्या मिठापेक्षा दिसायला सुंदर थोडंसं वेगळं मातकट किंवा गुलाबी रंगाचं असतं ते अक्षय तृतीयेच्या औचित्य साधून आपल्यापैकी प्रत्येकाने एक पिशवी मिठाची नक्की खरेदी करावी. त्या दिवशी साधी मिरची आहे ती संपूर्ण समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे, तर जेवण असेल तर त्याला सुद्धा काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी केलेले हे जे काही मीठ आहे त्या दिवशी अगोदर तुम्ही ते मीठ काढून ठेवलं तर असेल तर पण अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ नक्की खरेदी करावे. ते एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये म्हणा, ते थोडंसं मीठ ठेवा, त्याची पूजा करा आणि नंतर ती तुम्ही मीठ स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी ठेवू शकता. बरेच जण मिठाचा दिवासुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो लावायचा असेल तर तो तुम्ही जाऊ शकता, तोही तुम्ही लावू शकता. मात्र मी तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ते मीठ वापरायचं नाही. एक प्रकारे दीपदान या दिवशी त्या मिठाच्या साहाय्याने दीपदान करतो, मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ते तुम्हाला वापरायचं नाही. एक पदार्थ दीपदान आपण या दिवशी मिठाच्या दिव्याने सुद्धा करत असतो.
मीठ मात्र नैसर्गिकरित्या तयार केलेलं आहे. हे मीठ भूगर्भामध्ये मोठ्या खडकावर आढळते आणि त्यात अनेक पोषक असतात, शरीरासाठी काय फायदेशीर असतात. सगळे मिठामध्ये कमी खारटपणा असतो, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित असतो. तसेच डोळ्याची सूज आणि डोकेदुखीची समस्यासुद्धा कमी होते. पण त्याच्यावर शक्यतो खूप जास्तीत जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवास करताना पदार्थ तयार करताना सुद्धा आपण मीठ न वापरता आपण सगळे मिठाचेच वापर करावा. मीठ खरेदी केल्यामुळे आपण काय आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि धार्मिक अशी मान्यता आहे की मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारक म्हणून ओळखला देखील जातो. म्हणून शुक्र ग्रह मानसिक शांती देणारा असला तरी चंद्र ग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयेला घेतलेही जाणारे या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचे आहे आणि आपल्या उपवासाच्या पदार्थामध्ये आपण ही वस्तू वापरू शकता. तिसरी जी वस्तू आहे म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्तावर आपल्याला सोन्या चांदी खरेदी नाही करता आलं तरी चालेल, पण एखादी वस्तू मात्र नक्की खरेदी करता आली पाहिजे. आपण काय नाराज न होता या दिवशी सोन्याहून मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. आपण त्यांच्यामधील मातीचा माठ असेल, भांडे असेल किंवा मातीचा दिवा असेल तरीही चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करताना पाहतो आणि मातीच्या भांड्यातील स्वयंपाक आरोग्यदृष्ट्या चांगलाही वाटतो. तसेच चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंत जे काही दिवस असतात ते उद्याकुंड दान करण्यासाठी असतात, विशेष मानले जाते. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहावी. आपल्याला काही ना पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो आणि तो तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाचे दिवस असतात, बऱ्याच मुख्य जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचा दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला हे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घेता आलं तर आवश्यक त्या दिवशी मातीची भांडी करा आणि महालक्ष्मीला प्रसन्न करा. शेणापासून बनवल्या जाणाऱ्या काही गोष्टी आहेत, जसे की गौरी असेल तर ते सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अजिबात कुठेही बिघडणार नाही. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळे संपत्ती वाढते आणि ते पुण्य अक्षय स्वरूपामध्ये राहावं यासाठी संपूर्ण घरदार पुण्य कायमस्वरूपी आपल्या घराशी गाठी बांधून ठेवू शकतात.
समृद्धी या भांड्यामुळे वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीच्या भांड्याची अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की मी तुम्हाला सांगते. या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल, याचे निधन झालं असेल, आपण तर त्याला देवघरामध्ये फक्त पितरांचा काही कार्यक्रम असतो तेव्हाच पूजत असेल, तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा करा.
हे कुठे गेलं? हा.
पूजनाची पद्धत जशी आहे.
गो गो गो. पैसे लागले.
मातीचा तांब्या आपण या दिवशी खरेदी करायचा आहे. त्यामध्ये पाणी भरून त्या मातीच्या तांब्यावर आपण आपले चंदनाची किंवा अष्टगंधाची 5 बोटे लावून त्याची पूजा करायची असते. असं समजा की घरातील एखादी सवाशीण स्त्री गेलेली असते किंवा कोणती एखादी स्त्री सवाशीण वारलेलं असेल, तर मग तिच्या नावाने मातीची केळी म्हणजे एक मोठ्या आकाराचे मातीची कळशी असते आणि तिच्यामध्ये पाणी भरून ती पूजण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपले आजी आजोबा दोघेही वारलेले आहेत, तर आजोबांच्या नावाने आपण मातीचा कला पूजायचा आणि आजीच्या नावाने मातीची केळी पूजायची आहे. आता यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, आपण फोडणीमध्ये वापरतो ते काळपट लालसर रंगाची किंवा काळी मोहरी असते. मात्र आता या मोहरीतील अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी आहे, जी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायची आहे आणि या शुभ मुहूर्तावरती घरी आणायचे आहे. आपण अक्षय तृतीयेला खरेदी केली तरीही चालेल आणि या मोहरीचा वापर स्वयंपाकघरातील कमीत कमी विशिष्ट उपायांसाठी केलेला जातो. त्यातल्या त्यात ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही उपाय असतील तर, वास्तू संबंधित काही उपाय असतील तर त्यामध्ये बऱ्याच वेळा ही पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. एखाद्या बाळाला जर नजर लागली आणि ते सारखं किरकिर करते, तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपण या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा, निगेटिव्ह एनर्जी येऊ नये असे जर वाटत असेल तर एका काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्यांच्यामध्ये मोठे खडे मीठ मिसळून ठेवले तरीही चालतं. आपल्या हॉलमध्ये एका कोपऱ्याला किंवा बरेच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्यासाठी पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य त्याचा वापर करा. तुमचे एखादं दुकान असेल, व्यापार व्यवसाय ठिकाण असेल, तिथे सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या पिवळ्या मोहरीचा वापर करायचा आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पिवळी मोहरी घेऊन या. पाचवी जी वस्तू आहे ती म्हणजे तांब्या. या शुभ दिवशी तांब्या आणि पितळेची भांडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्नधान्य वाढतं. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या देखील दूर होतात.
आता बघा, शक्यतो तांबे पितळेची भांडी आपल्याकडे असतात, म्हणजे देवपूजेसाठी खास करून ते आपण वापरतो. तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये म्हणा तुमच्यासाठी एखाद्या पितळेच्या भांड्याची गरज पडत असेल तर किंवा तांब्याच्या एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर अक्षय तृतीयेसारखा मुहूर्त दुसरा कोणताच नाही. तुम्ही या दिवशी शुभ दिवशी या वस्तूंची खरेदी अवश्य करू शकता. पिवळ्या कवड्या घ्या, पिवळ्या घ्या किंवा पांढऱ्या घ्या, अशा थोड्याशा पट असलेल्या कवड्या तुम्ही घेतल्या तर सगळ्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, कारण कवड्यासुद्धा समुद्र मंथनातून प्रकट झालेल्या असतात. या कवड्याची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर करता येईल, जेणेकरून त्याद्वारे मिळणारे जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्याजवळ कायमस्वरूपी राहील, संचित राहील आणि उत्तराउत्तर वाढतच जाईल. आता पुढचं सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्याची एक माळ, जाड मण्याची तुळशीची माळ देखील खरेदी करू शकता. कारण वैशाख महिना जो आहे ती श्रीहरी विष्णूच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना हा मानला जातो. संपूर्ण महिन्यामध्ये चैत्र भगवान विष्णूची मनापासून पूजा केली तर आपल्याला त्याचे फळ नक्की मिळते. तसेच तुळशीचे माळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूची मूर्ती तुमच्याकडे असेल तर किंवा देवघरामध्ये आपण रंगनाथ ठेवतो, त्याला बाळकृष्णसुद्धा म्हणतो, तर त्याच्या गळ्यामध्ये सुद्धा घालण्यासाठी आपण तुळशीची माळ नक्कीच वापरू शकतो. या दिवशी तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्रामसुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा किंवा मग एक काळा कुळकुळीत असा दगड असतो आणि ते भगवान श्री विष्णूचे रूप आहे. तुळशी विवाहाच्या वेळी शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जणी काय करतात, आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवतात, आपल्याला ते दिसतात, पण हे अतिशय चूक आहे. महादेवाला तुळशीचे पान वाहताना वाहन वर्ज्य आहे. असे मानले जाते की तुळशीचा स्पर्शसुद्धा चालत नाही. तर तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर तुम्ही ते उचलून घ्या, तुमच्या देवघरामध्ये ते शिवलिंग स्थापन करा. आपल्याला बरेच अशा देवधर्माच्या संबंधित पूजा, त्यांच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात, तर ते सुद्धा तुम्हाला शालिग्रामसुद्धा नक्की मिळू शकतात. आणि अगदी छोटासा, कमीत कमी तो छोटासा काळा कुळकुळीत दगड असतो, तो तुम्ही घ्या आणि तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये स्थापना करा, म्हणजे तुळशीवरच तुम्हाला त्याचीसुद्धा पूजा करता येईल. या काही वस्तू आपण खरेदी करू शकतो, त्याला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्व आहे आणि खरा मानसुद्धा आहे. तर व्हिडिओ तुम्ही कसा वाटला तुम्हाला कमेंट म्हणून मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.